नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघू शकता किती परफेक्ट काटे आलेले आहेत, तितकीच चवीला भन्नाट अशी ही चकली झालेली आहे, बिलकुल तेलकट झालेली नाही. प्रमाण इतकं परफेक्ट आहे की तुम्ही कधीही अशा प्रकारे यूट्यूबवर तरी पाहिलं नसणार आहे. आणि इथं आपण कुठलीही भाजणी न भाजता किंवा ती भाजणी दळून न आणता भाजणीपेक्षाही भन्नाट अशी ही चकली आपण बनवलेली आहे आणि तेही भाजणीची चकली. तर बघू शकता आवाज एकदम कुरकुरीत अशी ही चकली झालेली आहे, तितकीच परफेक्ट. किती जरी उंचावून ही चकली बनवली तरीही तुटत नाही किंवा याचे तुकडे पडत नाहीत. भुईचक्करसारखी ही चकली होते आणि चवीला सुद्धा तितकीच भन्नाट अशी होते. तर ही चकली करताना कशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं किंवा किती फ्लेमवरती तळायची म्हणजे एकही चकली तुटणार नाही किंवा छान अशी तळली जाईल. बघू शकता किती परफेक्ट तळलेली आहे आणि दिसायला सुद्धा तितकी सुरेख दिसते आणि चवीला सुद्धा एकदम अप्रतिम अशी झालेली आहे. याच्या अगोदर तुम्ही अतिशय कोरडी, बिलकुल तेलकट होत नाही. तर इथं मी दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रेशनच्या तांदळाचं. एक वाटी अगोदर टाकली, आता अर्धी वाटी. आता याच्यामध्येच आपण मूग डाळ आणि उडीद डाळ याचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे, जे की उडीद पापड करून शिल्लक राहिलेला होतं होतं त्यामुळे हे वापरले. तुम्ही इथं तीन तीन चमचे दोन्ही घेऊन थोडंसं गरम करून मिक्सरला फिरून घेतलं तरीही चालतं. आता हे अर्धे वाटी टाकून घेतल्यानंतर परत याच्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे, तेही बारीक दळलेलं. तर हे हेही टाकून घेऊया. हे सर्व पीठं आपल्या घरात असणारेच आहेत आणि लक्ष्मी येतात तर आपल्या मैत्रिणींना खूप सारे कामं असतात किंवा दिवाळीमध्ये सुद्धा खूप कामं असतात. तर स्पेशल असं दळून आणण्यापेक्षा एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. तुम्ही भाजणीसुद्धा बनवणार आहेत, अशाच प्रकारे नेहमी कराल, इतका छान रिझल्ट आहे. तर इथं मी दोन वेळा ट्राय करून ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले. आता हे छान असं चाळून घ्यायचं आहे, बारीक चाळणीनं चाळायचं आहे, म्हणजे एखाद्या वेळेस मोठं काही कण वगैरे आलेले असतील धान्याचे तर ते निघले जातात. हे बघा अशा प्रकारे छान चाळून घेतलेलं आहे हे. आता हे बाजूला करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण मोयन वगैरे बिलकुल पिठामध्ये टाकणार नाहीत, तर याची उकड आपल्याला काढायची आहे. त्याच्यासाठी अगोदर आपण जी प्रोसेस करणार आहोत ना त्यामुळे जी भाजणीची चव आहे ना ती आपल्याला भेटणार आहे. तर इथे मी लोखंडाची कढई ठेवून घेतली. लोखंडाच्या कढईमध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आहे. अगोदर लो फ्लेमवर मी दहा मिनिट कढई गरम करून ठेवले आणि त्याच्यानंतर हे पीठ टाकले. गॅस बिलकुल मीडियम किंवा फास्ट करायचा नाही. आणि आता हे आपल्याला फक्त एक ते दीडच मिनिट आपल्याला हे पीठ थोडंसं गरम होईल अशा प्रकारे हे हलवून घ्यायचं आहे. तर कढईसुद्धा वरपर्यंत बिलकुल जास्त गरम झालेली नाही, पण बुडामध्ये जास्त गरम झाले, म्हणजे दहा मिनिट मी ठेवली होती गरम होण्यासाठी. तुम्ही जर म्हटलात तर दहा आणि पंधरा मिनिट जर पीठ भाजलं तर मग त्यामध्ये जे चिकटपणा राहतो, खस आहे ते राहणार नाही. फक्त दीड मिनिट फक्त आपल्याला हे पीठ गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण भाजणी जसं करतो ना तशा प्रकारे ही चकली होणार आहे. आता भाजणी करताना सुद्धा कधी तांदूळ जास्त भाजले, धान्य भाज जास्त भाजलं तर त्या भाजणीमध्ये खस राहत नाही आणि चकलीचे तुकडे पडतात, तेल जास्त पिते चकली, असे प्रॉब्लेम्स होतात. तर इथं अगदी सोपी पद्धत आहे ही.
तर इथं बघा एक मिनिट होत आलेला आहे. मी हे पीठ हलवते आणि एक ना एक पीठ हलवायचं आहे. आणि शक्यतो जाड बुडाचं भांडं कुठलंही वापरायचं, लोखंडाचीच कढई वापरा म्हणजे प्रॉब्लेम येत नाही. हे बघा मी हातात पकडू शकते, हाताला छान गरम असं लागतं हे पीठ. आणखीन अर्धा मिनिट आपण हे हलवून घेऊया. बरोबर टायमिंग लावून दीड मिनिट आपल्याला हे पीठ छान गरम करून घ्यायचं आहे. भाजायचं नाही तर फक्त गरम करायचं आहे. यामुळे चकली जर होते ना की काय सांगू. हे बघा आता मी पकडते ना हातात तर छान असा गरम लागते हाताला आणि एक ना एक पीठ हे छान गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. हे जे पीठ आहे ते आपण बाजूला करून घेऊया. तर हे बघा थोडंसं रंगसुद्धा चेंज झाल्यासारखं वाटतं, फक्त गरम झालं आहे पीठ. ज्या वाटीने पीठ मोजून घेतले त्याच वाटीनं दीड वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. बरोबर दीड वाटी टाकायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि उकळल्यानंतर पाणी कमी होतं म्हणून अगदी दोन चार चमचे एक्स्ट्रा घातलेलं आहे. का तर एकदम जर पाणी तुम्ही इथं जास्त टाकलं तर पीठ खूप सैलसर होतं. आता इथं दोन चमचे तीळ टाकून घेऊया. बरोबर एक चमचा फुल भरून मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे. पाव चमचा हळदी पावडर, एक चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण आठ चमचे तेल टाकून घ्यायचे. तर ही पळी आहे ना याच्यामध्ये पाच चमचे बसतं. तर लहान मोठी पळी असल्यामुळे चमच्याने सुद्धा मोजून तुम्ही टाकू शकता. इथं पाच चमचे झालेले आहे. आणखीन आपण तीन चमचे तेल टाकून घेऊया. सहा, हे सात आणि ही आठ चमचे. तर अगदी परफेक्ट ही मोयन होतं. आणि आपण इथं पिठामध्ये टाकून न घेता पाण्यामध्येच टाकले उकड काढण्यासाठी. आता ह्या पाण्यामध्ये अर्धा चमचा धने आणि जिरेची पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे ढवळून घ्यायचं आहे. परत एकदा मीठ चेक करायचं आहे. एखाद्या वेळेस थोडंसं मीठ, आता तुम्ही पीठं कसे भरून घेता वाट्यामध्ये थोडंसं दाबूनच मी पीठ भरलेलं आहे, तरी पण थोडंफार पाव चमचा कमी जास्त मीठ होऊ शकतं, पण इथं परफेक्ट असं हे मीठ होतं. फुल भरून एक चमचा मी टाकलेला आहे. आता पाण्याला उकळी काढून घेऊया आपण. तर बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता एक लाटणं घ्यायचं, एक हाताने हे पीठ मिक्स केलेले टाकायचे आणि दुसऱ्या हाताने लाटण्याने असं गरगर फिरवत राहायचं आहे. टाकताना थोडंसं काळजीपूर्वक टाकायचं आहे. इथं पाण्याचं प्रमाण इतकं परफेक्ट होतं, जास्त जर पाणी झालं तर हे जे पीठ आहे ते पातळ झालं तर परत दुसरे पीठ जर ॲड केले तर मग चव जी आहे ती बॅलन्स होणार नाही किंवा बाकीचं साहित्य कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे कमीच पाणी टाकायचे, जशा प्रकारे मी टाकले तसं. नंतर आपण मळताना कोमट पाण्याचा वापर करून हे पीठ छान असं मळून घेणार आहोत. आता इथं जोपर्यंत मी हे पीठ पूर्ण टाकून घेतले आणि हलवते तोपर्यंत गॅस जे आहे ते मोठाच आहे, बिलकुल बारीक केलेला नाही, जोपर्यंत हे छान असं मिक्स होत नाही. आणि इथं पातळ बुडाचं भांडं घ्यायचं नाही किंवा कढई घ्यायची नाही, जाड बुडाचं घेतलं ना गॅस जे आहे ती मोठा जरी केला ना तर खाली करपत नाही किंवा बुडाला लागत नाही. त्यामुळे आता इथं हे बघा गॅस मी बंद करून घेतलेला आहे. आता हे एका प्लेटमध्ये गॅस बंद केल्यानंतर सुद्धा कढई गरम आहे, त्यामुळे जिथं कोरडं पीठ राहिले ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं हे हलवून घ्यायचं आहे. म्हणजे एक ना एक पीठ कोरडं राहणार नाही, व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स होईल. ते बघा अशा प्रकारे ह्याचे उकड काढून झालेली आहे. तर आता आपण दोन मिनिटासाठी झाकून ठेवूया, जास्त वेळ ठेवायची गरज नाही. तर थोडंसं वाफ यायला आणखीन आलेलं आहे झाकून ठेवल्यामुळे. आता ह्या ताटामध्ये आपण पूर्ण हे मिश्रण जे आहे ते काढून घेऊया आणि कढईला चिकटलेलं सुद्धा काढून घेऊ शकता. आणि जर का तुम्हाला वाटलंच तर याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकून परत हे पीठ मळण्यासाठी पाणी वापरू शकता. एक ना एक ह्या कढईचं काढून घ्यायचं आहे, तर बिलकुल करपलेलं नाही किंवा असं जास्त खराब झालेलं नाही. हे बघा अशा प्रकारे पाणी टाकल्यानंतर हेही सगळं निघलं जातं. पीठ आणखीन खूप गरम आहे, त्यामुळे हाताने न मळता एखाद्या बुडाला चपट्या भांड्याने हे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे. म्हणजे काय होतं, गरम आहे तोपर्यंत हे मिक्ससुद्धा छान होतं आणि कुठं कोरडं राहिलेलं पीठ याच्यामध्ये मिक्स होतं, त्यामुळे एखाद्या अशा चपट्या बुडाच्या भांड्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामधली थोडीशी वाफ कमी झाली, कोमट पीठ होतं, त्याच्यानंतर हे हाताने छान असं मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान मळाल ना पीठ तेवढी चकली छान होते, म्हणजे मध्ये मध्ये तुटत नाही आणि एकजीवपणा त्या पिठाला येतो. तर इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, थोडंसं थोडंसं पाणी टाकायचं आणि परत ह्या भांड्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि चकलीचं पीठ खूप पण घट्ट ठेवायचं नाही, तर परत पाव वाटी राहिलेलं सुद्धा याच्यात टाकून घेतलं आहे. म्हणजे पीठ मळण्यासाठी अर्धी वाटी पाणी आपण आता सध्या टाकलेलं आहे, आणखीन पाणी इथं लागू शकतं. म्हणजे एकदम नरम पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि खूप जर कडक केलं तर मग चकलीसुद्धा एखाद्या वेळेस कडक होऊ शकते किंवा तुकडे पडू शकतात. त्यामुळे पीठ जितकं छान मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे. इथं मी फ्राय पॅन वापरणार आहे चकली तळण्यासाठी, तर अगदी थोडंसं प्रमाणात आहे म्हणून घेतलेलं आहे. शक्यतो पसरट बुडाची कढई घ्यायची आहे थोडीशी जाडसर च तळण्यासाठी. आता इथं तेल टाकून घेतले, एकदम लो फ्लेमवर आपण हे तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. म्हणजे काय होतं, आपण जोपर्यंत पीठ मळतोय चकलीचं तोपर्यंत ते तेल जे आहे ते आरामात गरम होतं. फास्ट गॅसवर गरम केलं किंवा मीडियम तर मग ती चकली जी आहे ती व्यवस्थित वरूनच तळली जाते, मध्ये तळत नाही, नंतर थोड्या वेळानेच ती चकल्या नम पडतात. त्यामुळे एकदम लो फ्लेमवर हे तेल गरम करण्यासाठी ठेवून द्यायचे. आता हे हाताने पीठ मळून घेऊया. तर आता हाताने मळताना बघा थोडंसं घट्टसर वाटते, त्यामुळे हे पीठ थोडंसं आणखीन अर्धी वाटी पाणी आपण घेतलेलं आहे पीठ मळण्यासाठी. परत ह्याला छान असं हाताने मळून घ्यायचं आहे. तर एक्झॅक्ट पीठ कशा प्रकारे पाहिजे म्हणजे आपली चकली एकदम परफेक्ट अशी होईल, खुसखुशीतसुद्धा होईल. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण पीठ कसं मळतोय ना त्यावर सुद्धा चकली खुसखुशीत. आता इथं आपण भाजणी वगैरे केलेली नाही किंवा काही न करता अगदी झटपट ही इन्स्टंट चकली आहे तीही भाजणीची. तर अशा प्रकारे पूर्ण अर्धी वाटी परत मी पाणी टाकले, म्हणजे पीठ मळण्यासाठी आपण इथं एक वाटी पाणी वापरलेलं आहे. म्हणजे अगोदर आदळमध्ये आपण दीड वाटी पाणी टाकलं आणि आता एक वाटी म्हणजे अडीच वाटी पाणी झालेलं आहे. तरी पण हे पीठ घट्ट आहे, आणखीन आपल्याला इथं अर्धी वाटी पाणी लागू शकतं हे पीठ मळण्यासाठी. तर परत इथं मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, हे बघा अशा प्रकारे. आता परत हे थोडंसं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे छान पीठ मळून घ्यायचं आहे.
एवढं पीठ मळण्यासाठी बरोबर आपल्याला तीन वाटी पाणी लागलेलं आहे. तर अगदी थोडंसं एक दोन चमचे राहिलं होतं तेही पाणी याच्यामध्ये ॲड केलं आहे, म्हणजे बरोबर तीन वाट्या आपण इथं पाणी वापरलेलं आहे. दीड वाटी आदनमध्ये टाकलं आणि दीड वाटी आपल्याला पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. तर आता हे बघा एकदम परफेक्ट चकली करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. आता हे पिठाचा गोळा जे आहे परत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. उघडं जर ठेवलं तर त्याला साल येतं, मग ती व्यवस्थित असं चकली एखाद्या वेळेस वरच्या बाजूनं साल येते आणि मध्ये मध्ये असं फुगीर भाग राहिला की मग ते तुटल्या जाते. त्यामुळे ह्याला झाकून ठेवायचं आणि प्रत्येक वेळी पीठ शेवग्यामध्ये घालताना ना ह्याला पीठ मळूनच त्या शेवग्यामध्ये टाकायचं, म्हणजे चकली जी आहे ती तुटत नाही. तर आता इथं मी पितळीचा शेवगा घेतलेला आहे. आता हे पीठ परत हे छान बघा अशा प्रकारे एकदम सॉफ्ट आणि नरम नरम पीठ तयार करून घेतले. मळल्यानंतर परत शेवग्यामध्ये असं दाबून छान भरून घ्यायचं, म्हणजे मध्ये मध्ये चकली जी आपली आहे ती तुटणार नाही. तर हा शेवग्याची जी पाटी आहे ना स्टीलपेक्षा स्टीलच्या ह्याच्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या चकल्या होतात आणि कोणत्याला आकार व्यवस्थित येत नाही, पण ह्याची जी पाटी आहे ना ती चकलीची खूप छान आहे, काटे खूप सुरेख येतात ह्यानी. आता इथं आपण चकल्या तयार करून घेऊया. तर जेव्हा आपण अशी चकली पाडतो ना तेव्हा ही जी पहिल्यांदा टोक निघतं ती थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे चकली तेलामध्ये सुटत नाही. हे बघा किती छान आणि मस्त ही चकली, काटेसुद्धा सुरेख आलेले आहेत आणि वाटणार नाही की इथं आपण फक्त पिठापासून भाजणीची चकली बनवलेली आहे. आता हे बघा अशा प्रकारे थोडंसं असं दाबून घ्यायचं पहिलं टोक जे आहे ते, आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे तीन ते साडेतीन येड्याची चकली. आणि जर का तुम्हाला छोटे छोटे हवे असतील तर छोट्या जरी केल्या तरीही चालतात. तर हे बघा अशा प्रकारे थोडंसं दाबून घ्यायचं. अशाच प्रकारे आपण हे पूर्ण चकल्या तयार करून घेऊया. आणि चकली करताना किती जरी उंचावर शेवगा पकडला तरी चकली बिलकुल तुटत नाही. तर तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकारात त्या चकल्या बनवून घेऊ शकता. एकदम काटेरी आणि परफेक्ट अशा ह्या चकल्या तयार होतात. तर सर्व चकल्या आपण अशाच प्रकारे तयार करून घेऊया. तर इथे मी पोळीपाटवर चकल्या तयार करून घेतल्यात. उचलून जरी तुम्ही हाताने टाकल्या तरीही चालतं किंवा उलटण्याने घेऊन जरी टाकलं तेलात सोडताना एखाद्या वेळेस हातावर उडेल म्हणून उलटण्याने शक्यतो पहिल्यांदा करत असेल तर सोडून घ्यायचे आहे तेलामध्ये. हे बघा उलटणं जे आपलं भाकरी उलटायचं आहे ना त्याने असं घ्यायचं आणि लगेचच तेलामध्ये सोडून घ्यायचं. आता इथं मी एक दोन चकल्या अगोदर तळून घेतल्या होत्या, म्हणजे कशा झाल्या त्या पाहिल्या का तर नंतर आपल्याला अंदाज येतो याच्यामध्ये काय कमी काय जास्त ते पाहण्याचा, म्हणजे मिठाचं प्रमाण बरोबर आहे का ते. आता अशा प्रकारे अगदी अलगद अशा तेलामध्ये हे चकल्या म्हणजे सोडून घेऊया. आणि तेला सोडल्याबरोबर चकली वरती राहते हे बघा. आणि जेवढं आरामात बसतील ना तेवढ्या चकल्या सोडून घ्यायच्या. जास्त गर्दी केली तर तेलाचं टेम्परेचर कमी होत, तेलाचं जर टेम्परेचर कमी झालं तर चकली तेलात विरघळू शकते. मग अशा वेळी काय करायचं, एखादा सेकंद गॅस जे आहे ते मीडियम करायचा. तसं जर झालंच तर, का तर काय होतं आपल्याला अंदाज येत नाही पहिल्यांदा चकली सोडताना की कितपत तेल गरम आहे, त्यामुळे एखादी चकली तयार करून बघायची ती परफेक्ट होती का नाही ती. आता वरचा भाग थोडासा कडक झाला किंवा उलटण्यासारखं झालं तर मग आपल्याला ते पलटून घ्यायचे आहे. आणि खूप वेळ जर तुम्ही अशीच ठेवली तर मग वाटीसारख्या चकल्या होतात असं, त्यामुळे थोडंसं वरचा भाग कडक झाला की परत त्याला पलटून घ्यायचं आहे. एकही चकली तेलामध्ये सुटलेली नाही किंवा खराब झालेली नाही. ते बघा अगदी सहज ही पलटल्या जाते. फक्त काळजीपूर्वक पलटून घ्यायचे. का तर इथं मी फ्राय पॅन घेतलेला आहे, थोड्याशा प्रमाणात करायचं आहे म्हणून शक्यतो कढईचाच वापर करायचा आहे. आणि गॅसची आहे ती एकदम लो फ्लेमवर आहे. खुसखुशीत आणि कुरकुरीत चकली हवी असेल तर लो फ्लेमवरच तळून घ्यायचे. मोठा गॅस केला तर पटकन चकल्या तयार होतात, पण नंतर ते थोड्या वेळातच नरम पडू शकतात किंवा मग त्या चवीलासुद्धा चांगल्या व्यवस्थित लागत नाहीत, एखाद्या वेळेस मध्ये सुद्धा कच्च्या राहू शकतात. तर एक ना एक चकली आपण ही पलटून घेतली. किती सुंदर आणि सुरेख दिसतात ह्या चकल्या. खाल्ल्यानंतर तर तुम्ही ह्याची ना चवसुद्धा विसरणार नाही, तितक्या भन्नाट हे चकली होतात. तर अशाच प्रकारे आपण हे छान तळून घेऊया. आता तळताना बघा अगोदर टाकल्या टाकल्या किती फास्ट बुडबुडे निघत होते. जसं जसं आपण तळू ना, हे बघा गॅस जे आहे ते एकदम लो फ्लेमवर ठेवला आहे आणि मोठ्या शेगडीवर म्हणजे मोठं जे बर्नर असतं ना त्यावरती मी अशा रेसिपी करते, छोट्यावर करायचं नाही, तेवढा जाळ त्या भांड्याला पोहोचत नाही, त्यामुळे ती रेसिपी व्यवस्थित होत नाही. आता याला आलटून पलटून आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. आणि बुडबुडे बघा बऱ्यापैकी जसे जसे चकली तळेल ना तसं तसं बुडबुडे कमी होत चालतात आणि जेव्हा चकली तळून होईल तेव्हा त्याच्यावरती तेल येतं किंवा बुडबुडे नाहीसे होतात, तेव्हा आपल्याला ही चकली काढून घ्यायची. आणि बऱ्याच वेळ काय होतं, चकली बुडाला जाईपर्यंत जर थांबलं तरी खूप जास्त चकली तळल्या जाते, अशी कुरकुरीत व्हायची सोडून अशी कटकट चकली लागते. तर तसं होऊ नये म्हणून थोडीशी काळजी घ्यायची आहे चकली तळताना. तर इथं मी तुम्हाला किती वेळ लागला तळण्यासाठी हे नाही सांगू शकणार, का तर गॅसची फ्लेम कशी असेल त्याच्यावर सांगता येतं. तर हे बघा जेव्हा चकली तळत होती तेव्हा बुडबुडे आणि आत्ता अगदी हलकेसे बुडबुडे निघतात आणि चकलीच्या वरती तेल आलेलं आहे. आता मोठ्या जर कढईत चकली तळण्यासाठी ठेवली असती तर ती बुडाला जाऊ शकते, पण इथं ना ही पसरट असल्यामुळे ना तेल पण कमी वापरले मी, त्यामुळे तरी पण चकलीवरती तेल आलेलं आहे. याची तळण्याची प्रोसेस एकदम परफेक्ट झाली. आता आपण ही चकली काढून घेऊया. याच्यापेक्षा जास्त तळायची नाही, नाहीतर त्याचा रंगसुद्धा चेंज होतो आणि चकलीसुद्धा जास्त तळल्यामुळे व्यवस्थित चवीला लागत नाही. तर हे बघा अशा प्रकारे झाल्यानंतर थोड्या प्रमाणात बनवत असाल ना तर फ्राय पॅनमध्ये बनवा, पण पण शक्यतो कढईमध्येच तळून घ्या. तर तळता तळल्यानंतर अगदीच कुरकुरीत होते चकली आणि हलक्या हाताने काढून घ्यायचे. आता एकावर एक ठेवून ही काढून घेऊया. तेलाच्या बाहेर काढली की चकली कोरडी होते, बिलकुल तेलकट होत नाही किंवा तेल वगैरे पितात म्हणतात पण तसं होत नाही. तर एकावर एक चकली ठेवून अशा प्रकारे तेलाच्या बाहेर काढूयात आणि काढल्यानंतर बघू शकता दिसायला सुद्धा तितकीच सुंदर सुरेख आणि मस्त अशी दिसते सुद्धा आणि अजिबात तेलकट नाही. काढल्याबरोबर कोरडी चकली झालेली आहे बघू शकता.
पाहता क्षणी खावं वाटणारी ही चकली आणि तितकीच चवीला भन्नाट होणारी. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आता ग गौरी गणपती येणार आहे तेव्हा करा किंवा दिवाळीला किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा तुम्ही ही चकली तयार करून ठेवू शकता. चहा टोस्ट खारी खाण्यापेक्षा आठ पंधरा दिवसाला अर्धा किलोची केली तर बऱ्याच दिवस जाते, दोन दोन चकल्या जर खायचं म्हटलं तर. आता दुसरा घाणासुद्धा आपण टाकून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण सर्व चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तेलात सोडल्यानंतर सुद्धा बघू शकता एकही चकली तुटत नाही, तेलात विरघळत नाही, इतक्या ह्या पर परफेक्ट अशा होतात. प्रत्येक वेळी पाच चकल्या, आता जितकं पसरट कढई असेल ना तेवढ्या चकल्या आरामात बसतात, तेवढ्याच टाकायच्या आहेत. म्हणजे चकली असं तुटल्या जात नाही किंवा तेलाचं टेम्परेचरसुद्धा कमी होणार नाही. अशाच प्रकारे आपण सर्व चकल्या तळून घेऊया. ही चकली बनवल्यानंतर तुम्ही कधीही भाजणीची चकली करणार नाहीत हे मात्र नक्की. दिसायला सुरेख आणि चवीला सुद्धा भन्नाट होणारी ही चकली. मी तुम्हाला एक चकली तोडून सुद्धा दाखवते कशा प्रकारे झालेली आहे ती. तुम्ही पहिल्यांदा जरी ही चकली बनवली ना, घरातील सर्वच जण तुमचं तोंड भरून कौतुक करतील की इतकी परफेक्ट ही चकली तुम्ही केली आहे म्हणून. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तुम्हाला मी एक चकली तोडून दाखवते, एक नाही दोन तोडून दाखवणार आहे. तर बघा, कटकट आवाज न येता असा एकदम कुरकुरीत आवाज येतो, एकदम कितीही खाल्ली तरी कमीच वाटेल. तर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ही चकली आपण ठेवून घ्यायची आहे आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. झाकण व्यवस्थित असेल तर हवाबंदमध्ये ठेवा, नाही तर एखादा बटर पेपर एखाद्या डब्यात ठेवून, म्हणजे एखाद्या कॅरीबॅगमध्ये बटर पेपर ठेवून परत ह्या चकल्या ठेवायच्या आहेत. म्हणजे काय होतं की वातावरणात गारवा असल्यामुळे जेणेकरून हवा गेली तर नम पडणार नाही, पण तसं होत नाही, पण पडू नाहीत म्हणून एखाद्या छानशा डब्यामध्ये पॅक करून ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे ठेवल्यानंतर ना येता जाता मुलंसुद्धा किंवा मोठेसुद्धा खाऊ शकतात, तर वाटणार नाही की ही चकली आपण घरी केली आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण बाहेरून विकत आणतो पण व्यवस्थित ती लागत नाही किंवा किंवा ती कशा प्रकारे बनवली ही आपल्या मनामध्ये शंका असते. तर येईन त्या गौरी गणपतीला अशा प्रकारे तुम्ही अगदी मोजक्या साहित्यात किंवा कमी प्रमाणात जरी बनवली तरी घरी करण्याचा आनंद हा वेगळाच असतो आणि सर्वांनाच आवडेल ही चकली. थोड्या प्रमाणात का होईना पण घरच्या घरी बनवा. तर आजची ही भाजणी न करता इन्स्टंट अशी चकली तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.